मंडळी, जय जवान जय किसान. पेट नाक्याचं मैदान, तसं म्हणाय गेलं तर चालू सीझनचं सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, कारण रोख रक्कम दिली जाणार आहे 3 लाख, 2 लाख, 1 लाख अशी बक्षीस आहेत. आणि या आजच्या पेट नाक्याच्या मैदानाला आपण निघालो आहे, कारण या मैदानाला महाराष्ट्रातील सर्व टॉपची बैलं येणार आणि मैदान एकदम बघण्यासारखं वेगळाच थरार बघायला मिळणार. तर कोण कोण मैदानामध्ये येतंय मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा <clears throat> की आम्ही मैदानाला येतोय म्हणून. बैलांची नावं सांगितलं तरी चालेल, कारण पायरं तर आजकाल लोक आदल्या दिवशी सांगतात, परंतु कोण कोण येतंय 100% मैदानाला कमेंट नक्की करा आणि आजच्या मैदानाचा आनंद घ्या. आपल्याला साधारण 100 किलोमीटरच्या वरती जायचं आहे. आता सकाळी 7:30 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. एक 100 किलोमीटर अंतर आहे. आपण आज टू व्हीलरवरतीच निघालेलो आहे, गाडीचा जरा प्रॉब्लेम झाल्यामुळं. आपण आपली प्लॅटिना जाईल तिकडं असते मस्त. पुण्यापर्यंत 200-200 किलोमीटर आपण ह्याच्यावरती जाऊन येतो. आज 100 किलोमीटर अंतर आहे जायचं आणि 100 यायचं. तर आपण चला पेट नाक्याच्या मैदानाला. सगळ्यांना मैदानासाठी शुभेच्छा. आपली बैलं चांगली पळव, मैदानात फायनलसाठी राहावं अशी शुभेच्छा, कारण आज सगळे एकशे एक बडकर वाघ येणार आहेत. आज नवीन बी बैलं बाहेरची सुद्धा, म्हणजे तिकडं शंकरपटातली वगैरे बैलं भरपूर येणार आहेत, आपल्याला या मैदानात बघायला मिळतील. तर चला पेट नाक्याच्या मैदानाला. जय जवान जय किसान.